दही दूध का खाना, जीत गया हरियाणा. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी पर्व 11चा अंतिम सामना एका ऐतिहासिक क्षणात परावर्तित झाला आहे, जिथे हरियाणा स्टीलर्स संघाने अप्रतिम खेळी करत विजय मिळवला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पर्व 11 मध्ये हरियाणा स्टीलर्सचा प्रवास कसा होता. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. हरियाणा स्टीलर्स संघाने या हंगामाच्या सुरुवातीला काही सामन्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर खतरनाक कमबॅक करत ग्रुप स्टेज मधील 22 सामन्यामध्ये 16 सामन्यात विजय मिळवत 84 गुणांसोबत पॉईंट टेबल मध्ये ते पहिल्या क्रमांकावर राहिले होते. तसेच टेबल टॉपर राहून प्लेऑफ्स मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ हरियाणा स्टीलर्स ठरला होता. प्लेऑफ्स मध्ये हरियाणा स्टीलर्स संघाने युपी योद्धा संघाचा 28-25 असा पराभव करत दाखवून दिले की ते फक्त एक टीम नाही, तर खऱ्या अर्थाने विजेते आहेत. कर्णधार जयदीपच्या उत्तम नेतृत्वाखाली आणि मनप्रीत सिंग सर यांच्या जबरदस्त कोचिंगच्या जोरावर आणि त्यांच्या सांघिक खेळाच्या जोरावर त्यांनी अंतिम फेरी गाठली होती. अतिशय अटीतटीच्या झालेल्या अंतिम सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाने पटना पायरेट्स संघाचा 32-23 असा पराभव केला होता. या अंतिम सामन्यामध्ये विनयची सुपर रेड, राहुल सेतपाल आणि जयदीप यांच्या खतरनाक डिफेन्स आणि मोहम्मद रेझा शाजलू आणि शिवम पटारे यांच्या अष्टपैलू खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने विजेतेपद पटकावले आहे. हरियाणा स्टीलर्स संघाच्या या विजयामध्ये अनेक हिरो उभे राहिले. अप्रतिम रेडिंग करणारे शिवम पटारे, विनय विशाल ताटे, तर डिफेन्समध्ये भक्कम कामगिरी करणारे राहुल सेतपाल, संजय धुल, अष्टपैलू मोहम्मद रेझा शार्दू आणि कर्णधार जयदीप दहियाच्या उत्कृष्ट नेतृत्वाने आणि मनप्रीत सिंग सरांच्या उत्तम कोचिंगच्या जोरावर ही विजयगाथा लिहिली गेली. हरियाणा स्टीलर्स संघामध्ये महाराष्ट्रातील शिवम पटारे, विशाल ताटे, विकास जाधव हे खेळाडू आणि सोबतच सपोर्ट स्टाफ मध्ये असणारे स्मितील पाटील सर हे होते. हरियाणा स्टीलर्स संघाच्या या ऐतिहासिक विजयाने सिद्ध केलं आहे की मेहनत, आत्मविश्वास आणि संघभावनेच्या जोरावर कोणतंही स्वप्न साकार केलं जाऊ शकतं. प्रो कबड्डी पर्व 11चा हंगाम नेहमीच लक्षात राहील. मंडळी, तुम्हाला जर हरियाणा स्टीलर्सचा हा विजय आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.